नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण भेंडीची भाजी तर नेहमीच खातो, तर आज मी आपल्या तन्वीज रसोईमध्ये क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी भेंडी फ्राय बनवणार आहे, जी चवीला चटपटीत, मसालेदार आणि क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी तयार होते. आपण स्नॅक्स म्हणूनही एन्जॉय करू शकतो. तर नक्कीच तुम्ही सुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारे कुरकुरीत क्रिस्पी भेंडी ट्राय करून बघा. तुम्हाला सुद्धा अशी ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सुरुवातीला मी येथे पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कोरडी करून घ्यायची आहे. मेन गोष्ट म्हणजे आपली क्रिस्पी आणि कुरकुरीत भेंडी होण्यासाठी भेंडी ही आपली एकदम सुकी असली पाहिजे, त्याला थोडंसुद्धा पाणी नसलं पाहिजे. त्यासाठी मी अगोदरच भेंडी धुवून घेतलेली आणि ती कोरडी करून घेतलेली. तर ही भेंडी आपल्याला कुरकुरीत आणि क्रिस्पी होण्यासाठी व्यवस्थित अशी कापून घ्यायची आहे. ही भेंडी नेहमीप्रमाणे गोल न कापता आपल्याला आडवी आणि लांबट अशी कापून घ्यायची आहे. तर सुरुवातीला तिचे पाठचे आणि पुढचे टोक आपण काढून घेऊया. ते काढून घेतल्यानंतर आपल्याला भेंडीमधून चिरून घ्यायची आहे आणि त्याचे चार भाग होतील याप्रमाणे कापून घ्यायची आहे. म्हणजे एका भेंडीचे चार तुकडे होतील असे आपल्याला बारीक असे कापून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपली भेंडी मस्तपैकी कुरकुरीत आणि क्रिस्पी होणार आहे. तर सर्व भेंडी अशाच प्रकारे आपण कापून घेऊया. सुरुवातीला पाठचे आणि पुढचे टोक व्यवस्थित कापून घ्यायचे आहेत आणि जेवढी बारीक करता येईल भेंडी त्याप्रमाणे बारीक करून घ्यायची आहे. तर सर्व भेंडी कापून झालेली आहेत. आता ती आपण एका बाउलमध्ये घेऊया. तुम्ही बाउलमध्ये बघितले असेल, अशा प्रकारे आपल्याला भेंडी सर्व बारीक चिरून घ्यायची आहे. ही भेंडी चटपटीत, कुरकुरीत आणि क्रिस्पी बनवण्यासाठी आपण यामध्ये काही इन्ग्रेडियंट घालून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत. तांदळाच्या पिठाने मस्तपैकी कुरकुरीतपणा येतो, त्यासाठी येथे आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन घालून घ्यायचं आहे. बेसनच्या पिठाने भेंडीला कोटिंग छान येईल, म्हणजे त्याची बाइंडिंग खूप छान करता येईल, यासाठी दोन चमचे येथे बेसन घालून घेतलेलं आहे. आता काही मसाले घालून घेऊया. तर सगळ्यात पहिले मी कश्मीरी लाल पावडर घालून घेतलेली आहे आणि ती पाऊण चमचा होईल एवढी घालून घेतलेली आहे. तसेच आता यामध्ये किचन किंग मसाला घालून घेतलेला आहे, तो अर्धा चमचा एवढा घातलेला आहे. आता अर्धा चमचा एवढा चाट मसाला घालून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. जिरा पावडर अर्धा चमचा ती सुद्धा घालून घेऊया आणि धणा पावडर अर्धा चमचा ती सुद्धा घालून घेऊया. चवीपुरते थोडेसे मीठ घालून घेऊया. आता हे मसाले सगळे व्यवस्थित लागण्यासाठी आपण यामध्ये थोडं तेल घालून घेणार आहोत. तर थोडं तेल घालून घेऊया आणि सर्व भेंडी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित त्याचा कोट होईल. या ठिकाणी थोडीशी भेंडी कोरडी वाटते, तर आपण यामध्ये अजून थोडंसं तेल घालून घेऊया.
पुन्हा व्यवस्थित सर्व भेंडी मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित कोट होईल. आता आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे, त्यासाठी पण त्याआधी आपण ह्या भेंडींना व्यवस्थित कोट झाला की नाही ते बघून घेऊया. तर तसं बघायला गेलं तर थोडासा मसाला खाली शिल्लक राहिलेला आहे. तर तळायच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, थोडासा एक पाण्याचा हात घ्यायचा आहे आपल्याला आणि सर्व भेंडी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. एकदम जास्त पाणीसुद्धा घ्यायचं नाही आहे, फक्त हाताला आपला ओलं लागेल एवढंच पाणी घ्यायचं आहे. अजून एकदा थोडासा पाण्याचा हात बुडवून घेऊया, म्हणजे भेंडीला प्रॉपर असा कोट होईल. आता भेंडी व्यवस्थित अशी कोट झालेली आहे आणि मगाशी जेवढा शिल्लक राहिलेला मसाला होता त्यापेक्षा थोडासा कमी मसाला इथे शिल्लक राहिलेला आहे. आता ही भेंडी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवर अगोदरच कढई ठेवून घेतलेली आणि तेल गरम करून घेतलेले. तेल हे आपल्याला मीडियम गरम असले पाहिजे, एकदम जास्त गरमसुद्धा नको आणि एकदम कमी गरमसुद्धा नको आहे. जर गॅस फास्ट ठेवला तर भेंडी ही बाहेरूनच शिजली जाईल आणि आतमधून कच्ची राहील आणि कमी गॅस ठेवल्यावर भेंडीला व्यवस्थित कोट चढणार नाही, त्यासाठी मीडियम असं तेल गरम असलं पाहिजे. भेंडी तेलात घातल्या घातल्या लगेचच आपल्याला ती पलटून घ्यायची नाही आहे. थोडी एक ते दोन मिनिटं झाल्यानंतर आपल्याला ही भेंडी पलटून घ्यायची आहे, त्यामुळे भेंडी ही व्यवस्थित शिजली जातील आणि त्याचा कोटसुद्धा व्यवस्थित होईल. आपल्याला व्यवस्थित अशी सर्व बाजूने भेंडी तळली गेली पाहिजे, त्यामुळे झारा व्यवस्थित असा फिरवत राहायचा आहे आणि छानपैकी अशी आपली भेंडी कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. तर जवळपास येथे आपली कुरकुरीत भेंडी तयार झालेली आहे. आता ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर येथे आपली मस्तपैकी कुरकुरीत क्रिस्पी अशी भेंडी फ्राय झालेली आहे. तर दुसऱ्या वेळची भेंडीसुद्धा आपण ह्याप्रमाणेच तळून घेऊया सर्व. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे, भेंडी तळताना तेल हे मीडियम गरम असले पाहिजे, जास्त गरमसुद्धा नको, एकदम कमीसुद्धा नको. आणि त्यानंतर एक ते दोन मिनटं झाल्यानंतर आपल्याला ही भेंडी पलटून घ्यायची आहे आणि मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर येथे जवळपास आपली दुसऱ्या बॅचची सुद्धा सर्व भेंडी तयार झालेली आहे. ती तळलेली भेंडीसुद्धा आपण आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला तिसऱ्या बॅचची सुद्धा सर्व भेंडी तळून घ्यायची आहे. तर येथे आपल्या तिन्ही बॅचची भेंडी मस्तपैकी कुरकुरीत क्रिस्पी अशी तयार झालेली आहे. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. तुम्ही आवाज ऐकलात तर बघालच की खूपच छान अशी आपली भेंडी फ्राय झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची भेंडी फ्राय क्रिस्पी कुरकुरीत रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि याची लिंक तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत नक्कीच शेअर करा. आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून थोडी भेंडी चटपटीत बनवण्यासाठी आपण यावर थोडासा चाट मसाला घालून घेऊया, म्हणजे आपली भेंडी फ्राय अजून चटपटीत अशी लागतील. तसेच आपली भेंडी खूप कुरकुरीत झाली आहे. एक भेंडी तोडून बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता पटकन अशी तुटली गेलेली आहे आणि टेस्टलासुद्धा खूपच छान अशी आपली भेंडी फ्राय झालेली आहे. पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.